रणजितसिंह मोहिते पाटील विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा असा ठराव माळशिरस तालुका महायुतीच्या वतीने करण्यात आला आहे. तसेच मोहिते पाटील यांच्या संस्थांची चौकशी करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. आज माळशिरस विधानसभा मतदारसंघ महायुतीची आढावा बैठक माळशिरस येथे संपन्न झाली. यावेळी भाजपा माळशिरस विधानसभा निवडणूक प्रमुख व भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य के के पाटील यांनी त्यांच्या राजीनाम्याचा ठराव मांडला. यावेळी आमदार राम सातपुते उपस्थित होते. माळशिरस तालुका महायुतीच्या वतीने ठराव केलाय. रणजितसिंह मोहिते पाटील यांचा राजीनामा घ्यावा तसेच मोहिते पाटील यांच्या संस्थेची चौकशी करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. मोहिते पाटील यांनी विविध संस्थेच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील लोकांची आर्थिक फसवणूक केली आहे. या संस्थांची उच्चस्तरीय समितीकडून चौकशी करण्याची मागणी सरकारकडे करण्यात आली. यावेळी माळशिरस विधानसभा आमदार राम सातपुते व महायुतीचे मधील समाविष्ट पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. कोण आहेत रणजितसिंह मोहिते पाटील? रणजितसिंह मोहिते पाटील हे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र आहेत. ते सध्या भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. एक अभ्यासू, तरुण, तडफदार नेतृत्व म्हणून रणजितसिंह मोहिते पाटील यांची ओळख आहे. मोहिते पाटील हे शरद पवारांचे कट्टर समर्थक होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर मोहिते पाटील यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं होतं. दरम्यान यावेळी माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत मोहिते पाटील यांनी निंबाळकरांना एक लाख मताहून अधिक लीड माळशिरस मतदारसंघातून दिलं होतं. निंबाळकरांच्या विजयात मोहिते पाटलांचा मोठा वाटा होता. लोकसभा निवडणुकीच्या काळात धैर्यशील मोहिते पाटलांचा शरद पवार गटात प्रवेश. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांच्या कुटुंबातील धैर्यशील मोहिते पाटील हे लोकसभेची निवडणूक लढवण्यात इच्छुक होते. त्यांनी भाजपकडे तशी इच्छा देखील व्यक्त केली होती. मात्र भाजपने धैर्यशील मोहिते पाटील यांना डावलत पुन्हा रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली. मात्र या निवडणुकीत भाजपला पराभवाचा या धक्का बसला. कारण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. मोहिते पाटलांनी निंबाळकरांचा पराभव केला. मात्र या निवडणुकीत रणजितसिंह मोहिते पाटील हे कुठेही धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार करताना दिसले नाहीत. तरी देखील त्यांच्यावर कारवाई करून त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी माळशिरस महायुतीच्या वतीने करण्यात आली आहे.